काय बोलतो, कुठं दिसतो मी तुला? हो, टीव्ही बघत आता मी पण दिस, तू पण दिसशील टीव्ही. नाव काय तुझा? हा, वियांश. अरे वाव, चावला होती तो मागाशी. ए, मला तो कसला.
शिकतुरी माय.
Guys, welcome to new blog. तर गाईज, आज चाललो कामावरती. ए बाबा घात. गाईज, यो ब्लॉग बोलून घेतला यो शाहरुख खान वगैरे टाकला उचलला का? ए बाबा, ए बाबा, ए बाबा, ए काय बाबा लाट काय करतो? यो यो Suraj Chavan, Bigg Boss tiger. अरे अरे काय आलं, अरे काय आलं? काय ऐकत नाही यो. बघ, हे बघ, हे बघ, ए बघा बघा चिला बघा, जसा ब्लॉग चालू करत तसं याला जोश येतो एक जोश. ब्लॉग बंद करायचा कसा आयडिया आहे बघ. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हे बघ. ए बाबा, ए बाबा, चपली फेकायला लागला. ऐक, ए लोक उचलो नको. सो गाईज, आता चाललो आम्ही कामावरती. काल खूप एन्जॉय केली, सुट्टी होती काल. कंटिन्यू एक हप्ता काम केलं, रेकॉर्ड तोडले काही जगून आणि मी. आमचा दोघांचा रेकॉर्ड कंटिन्यू एक हप्ता काम केलं. आज पुन्हा एकदा चाललो. अठ्ठावीस तारीख, दोन एक दोन दिवस राहिले महिना कपाला. दहा बारा दिवस भरले या महिन्यान बस. चला, पटेल लाईन पकडत आम्ही चाललो आता. आता त्या साईडला जायचं आपलं जंगलान शॉर्टकट, पाच मिनिटां पोचवच. चला तर भेटू आपण थोड्या वेळाने. काय काम करून करून दमलो. आता आलो जगूभाईकडे. जगूभाई हे कारखाचा पिल्ला सुटला, लावली वाटली सावला.
हे तिकडून निघलं जाई बघ. अकल अकल
धर अकल तो तिकडे तुला काटे माझे का.
अकल.
बघ जग जगूभाई काय धरून आले आज. टाक रे. अरे वाव, अरे वाव, चावला होती तो मागाशी. ए पाला तो कसला. ए, उडाकली उडाकली. लीट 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 लीट. खारुचा पिला भेटले आज. ए ए बाबा, ए बाबा, उड्या मारत बरोबरला शिकू जास्त त्याला तू. हे बघा, हे बघा रे.
ए ए ए.
ए बाबा, पाला तर नुसता
हा.
कुठे गावला?
चुत. भीती ना जाणार दो तिला राखून.
आता जगूबाई त्याला आजाद करत. नीट आहे, नीट, प्रेमान प्रेमान.
काय इथे इश्कच आहे.
हीच जुबा केसरी. हे बघा, हे बघा.
ए बाबा, ए बाबा, तू काला घाबरत?
हे चिड रे, चुत.
ए,
अरे तुझं काय रे सुद्धा तुम्ही पाप करशील रे तू मनान. ठीक आहे, एक दोन तीन स्टार्ट.
काय नाही तर स्वार्थ रे. आता प्रेमाळ स्वभाव आहे आपला सुरतदा. आता किरकिर ठेवतो कुठे होतो त्याला.
अरे सुद्धा तू मारशी ना बघा बघा, मी कंप्लेंट टाकेन तुझे नाव.
सोर असती सोर सोडला आजाद आजाद केला त्याला.
पाकरा.
हा हा हे गाली हो जाऊ दे. चल काय मी चाललो काम करायला.
कुणाला?
सो गाईज, कामाची सुट्टी झाली आमची पोरांची. जग्गू बाय, चाललो आम्ही घरी. सुरू चाललो का बस, चला का शिस्ती जायला लागेल. चार्जिंग दोन टक्के. Bye bye. बघू शकता आता चाललो देवला होतो का कोण भेटले. काय बोलतो, कुठं दिसतो मी तुला? हो टीव्ही बघत आता मी पण दिस, तू पण दिसशील टीव्ही. नाव काय तुझा? हा वियांश. आता तू पण दिसशील टीव्ही.
ती बोलली बाळा तू कुठे चालला जातो तर ऑलरेडी उशिरा आला you don't.
पापा काय करायला गेले? केली कुठे गेलता देवलान? मग काय आता चाललं शंकरच्या मंदिरात. आज आहे सोमवार, तर जरा एक व्हिडिओ शूट करायला लागलो साधी सिंपल. आता निर्भय भाई पण येतं आपलं, बघू आला तर ठीक. आला पाऊस बघू शकताय. तिकडे झालेलं एक छत्रीला लपवावं लागलं टॉल. पाऊस आला तर थांबायला लागेल बारा पण इथं, मग जाऊ. हे बघा हे तिघं जा- ते झालं छत्री, तुम्ही काला घाबरता?
लय पाऊस आहे.
सर काही पाऊस थांबला, आता मी चाललो. आपल्याला एक रील स्टेप व्हिडिओ शूट करायचे, जाम भारी वाटलं.